Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
धडगाव सोलर लाईट बिलासाठी आठ लाखांची लाच, उपअभियंता एसीबीच्या जाळ्यात. दोन कोटींच्या कामावर स्वाक्षरीसाठी मागितली लाच, नंदुरबारचा उपअभियंता रंगेहात पकडला. धडगाव तालुक्यातील अठ्ठावीस गावांमध्ये एलईडी सोलर स्ट्रीट लाईट बसविण्याच्या कामाचे बिल मंजूर करण्यासाठी आठ लाख रुपयांची लाच स्वीकारताना सार्वजनिक बांधकाम विभाग नंदुरबार येथील उपअभियंता नितीन दत्तात्रय इंगडे यांना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. तक्रारदार ठेकेदाराने धडगाव तालुक्यातील विविध गाव व पाड्यांमध्ये सुमारे दोन कोटी सदतीस लाख रुपयांचे सौर पथदीप बसविण्याचे काम पूर्ण केले होते. या कामाचे उर्वरित दोन कोटी दोन लाख रुपयांचे बिल मंजूर होणे बाकी होते. सदर बिलावर स्वाक्षरी करून मंजुरी देण्यासाठी तसेच पुढील कामात अडथळा न आणण्यासाठी उपअभियंता इंगडे यांनी सुरुवातीला आठ लाख पन्नास हजार रुपयांची मागणी केली होती. तडजोडीनंतर ही रक्कम आठ लाख रुपयांवर ठरविण्यात आली. ठेकेदाराने ही बाब धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार म्हणून दिली. तक्रारीची खातरजमा झाल्यावर दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सापळा रचून एसीबी पथकाने कारवाई केली. ठरलेल्या ठिकाणी तक्रारदाराकडून आठ लाख रुपये स्वीकारताना इंगडे यांना रंगेहात पकडले. या कारवाईनंतर आरोपी उपअभियंत्याला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्या विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर प्रकरणात इतर अधिकारी अथवा मध्यस्थ सहभागी आहेत का याचा सखोल तपास एसीबी कडून सुरू आहे. तसेच या प्रकरणामुळे धडगाव तालुक्यातील विकास कामातील आर्थिक व्यवहारावरही संशयाची छाया निर्माण झाली आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक भारत तांगडे, अपर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे, पोलीस निरीक्षक यशवंत बोरसे यांच्यासह श्रीमती पद्मावती कलाल, राजन कदम, मुकेश अहिरे, संतोष पावरा, प्रवीण मोरे, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, प्रशांत बागुल, सागर शिर्के, प्रितेश चौधरी, रेश्मा परदेशी, सुधीर मोरे यांचा समावेश होता. या घटनेमुळे धडगावसह नंदुरबार जिल्ह्यात खळबळ उडाली असून भ्रष्टाचार विरोधात कठोर कारवाईचा संदेश या कारवाईतून मिळाल्याची प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहे.